दिवस होता, तीन वाजल्याच्या नंतरचा सगळा वेळ आहे. आपण कसं पुणे महानगरपालिकेला सामोरं जात आहोत? युती आहे नाहीये, थोडं स्पष्टीकरण.
मगाशीच मी आपल्याशी संवाद साधला आणि त्याच्यानंतर मी असं सांगितलं होतं की पुण्याचे आमचे सर्व सहकारी जे आहेत आणि नेते जे आहेत त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. आणि मगाशी आपण एक जो मुद्दा सांगितला होता की काही कार्यकर्ते आमचे भावनिक झालेले आहेत, त्यांच्याशी देखील आम्ही चर्चा केली. आता निलमताई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, विजय बापू आहेत, आमचे आबा आहेत, रवींद्र धंगेकर आहेत. जे मगाशी मी आपल्याला सांगितलं की अनेक ठिकाणी शिवसेना भाजपची युती महानगरपालिकेमध्ये आहे. ज्या ठिकाणी एकमत होऊ शकलं नाही तिथे एबी फॉर्म आम्ही दिलेले आहेत दोन्ही पक्षांनी. त्याच्या संदर्भात उद्यापासून चर्चा होईल आणि त्याच्यातनं दोन्ही नेते म्हणजे शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी योग्य तो निर्णय घेतील, ही देखील भूमिका मी पुण्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितली आणि ती देखील त्यांना मान्य आहे. परंतु आज सकाळी जी एक पत्रकार परिषद झाली त्या संदर्भात मला बोलायचं आहे की संजय खासदार संजय राऊत यांनी असं सांगितलं की मुंबईच्या संदर्भामध्ये जे जागा वाटप झालं ते त्यांना चुकीचं वाटतंय, पण याच सगळ्यांनी पुढे सोडलेली होती की आपल्याला फक्त बावन्न जागा मिळणार आहेत. नंतर दुसऱ्या दिवशी जर आपण सामना वर्तमानपत्र वाचलं असेल तर त्याच्यामध्ये एकसष्ट जागा फायनल झाल्या अशा पद्धतीची बातमी आली. त्याच्यानंतर पासष्ट वर हे थांबले आणि खरं तर काल नव्वद जागा मिळाल्यामुळं खरा पोटसूळ जर कोणाला उठला असेल तर यांना उठलेला आहे. आणि नव्वद जागा देऊन नक्कीच भाजपानं शिवसेनेचा त्या ठिकाणी सन्मान केला आहे. भाजपा आणि शिवसेना म्हणून आमचा स्ट्राईक रेट हा अतिशय चांगला राहील. एकशे पन्नासपेक्षा जास्त जागा मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्ही जिंकू. आणि पुन्हा एकदा की जे विधानसभेला हेच सांगत होते, लोकसभेला हेच सांगत होते, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेनं जसा निर्णय महायुतीच्या बाजूनं दिला तसा मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील महायुतीच्याच बाजूनं निर्णय झालेला आपल्याला दिसेल आणि महायुतीचाच महापौर झालेला आपल्याला दिसेल. त्याच्यामुळं कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करायचं, एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करायची आणि कायम त्यांना कमी लेखायचं, हाच उद्योग काही लोकांनी गेली साडेतीन चार वर्ष केला आहे आणि त्याला एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकांमधनं उत्तर दिलंय. खरं तर आत्मचिंतन होणं गरजेचं होतं. नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये युबीटी पाच नंबरला गेलेली आहे. एक नंबरला भाजप आहे, दोन नंबरला शिवसेना आहे धनुष्यबाणाची, तीन नंबरला अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, चार नंबरला शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि पाच नंबरला युबीटी आहे. पूर्वी पहिल्या दोन नंबरमध्ये आपल्याला शिवसेना शोधायची शोधायला आपण सुरुवात करायचो, आता आपल्याला तळापासून नंबर युबीटीसाठी शोधावे लागतात आणि तो देखील दुर्दैवानं शेवटून पहिला नंबर त्यांचा आलेला आहे. त्याच्यामुळे याच्यावर आत्मचिंतन झालं पाहिजे की आपण महाराष्ट्राच्या नगरपालिकांमध्ये का मागे गेलो, त्याचे कारणं काय, याचं आत्मचिंतन करण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करणं आणि त्यांची बदनामी करणं हा एकच उद्देश डोळ्यासमोर ठेवून ह्या पत्रकार परिषद होतात. पण आम्ही अनेक वेळा सांगितलं की जेवढं एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न ते करतील तेवढी एकनाथ शिंदे साहेबांचीच म्हणजे धनुष्यबाणाच्या शिवसेनेची मतं ही महाराष्ट्रामध्ये वाढतील. आणि त्याला पार्श्वभूमी जर आपण बघितली तर नगरपालिकेमध्ये बहात्तर ते पंच्याहत्तर ठिकाणी जे नगराध्यक्ष शिवसेनेचे निवडून आलेले आहेत हे त्यांना उत्तर आहे. आणि अजून त्यांना एक ॲडिशनल माहिती देतो, अकरा नगराध्यक्ष आमचे असे पराभूत झालेले आहेत. पाचगणीचा नगराध्यक्ष तर आमचा दोन मतांना पराभूत झालेला आहे, मेढ्याचा नगराध्यक्ष आमचा दहा मतांना पराभूत झालेला आहे. असे पन्नासच्या आतमध्ये पराभूत झालेले नगराध्यक्ष हे अकरा आहेत, म्हणजे स्ट्राईक रेट बघा. आणि तुम्ही दोनशे अकरा नगराध्यक्षाच्या निवडणुका लढल्यात, आठ जण युबीटीचे जिंकले, त्यातला एक आमच्याकडे आला, त्याच्यामुळे आलेले देखील आपल्याला सांभाळता येत नाही, त्याचं आत्मचिंतन आपण करावं. हीच परिस्थिती महानगरपालिकेला असणार आहे. महानगरपालिकेला किती पत्रकार परिषदा झाल्या, किती सभा झाल्या, आणि मी मी तर घाबरलो, म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका एकोणतीस आणि यांच्या सभा सहा, म्हणजे किती भरपूर सभा आहेत. त्याच्यामुळं सर्वसामान्यांपर्यंत जाणारं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला प्रत्येक नगरपालिकेमध्ये जाऊन एकनाथ शिंदे साहेबांनी सभा घेतली. ही ताकद देण्याची पद्धत कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्राला कळलेली आहे. आणि एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका असताना फक्त जवळच्या सहा महानगरपालिकेमध्ये सभा घ्यायची आणि कार्यकर्त्यांना वारावर सोडायचं, हा जो काही प्रकार आहे हा थांबला पाहिजे. यासाठी काहीतरी आत्मचिंतन करावं अशी माझी विनंती खासदार संजय राऊत साहेबांना आहे.
अ, एकनाथ शिंदे किती सभा घेणार आहेत अ, एकूण?
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्या टप्प्यामध्ये त्रेपन्न सभा घेतल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सात सभा घेतल्या, म्हणजे साठ सभा आमच्या पक्षप्रमुखांनी घेतल्या. समोरच्यांनी किती घेतल्या? वरचा सहा काढून घेतल्या की जे उरतं ते शून्य सभा घेतल्या. त्याच्यामुळे शिंदे साहेब हे कार्यकर्त्यांचे, सर्वसामान्यांचे नेते आहेत. ते कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी घरापर्यंत जायला देखील त्यांना कुठं कमीपणा वाटत नाही.
सर, एक प्रश्न असा विचारला जातोय की अजित पवार हे तुमच्यासोबत आहेत स्टेट गव्हर्नमेंटमध्ये, पण आत्ता त्यांची जी युती झाली आहे ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी झालेली आहे. तडजोडीचा काही मुद्दा या ठिकाणी समोर येतोय, त्यामुळे तुम्ही कसं बघताय या दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीकडे?
हा त्यांनी घेतलेला निर्णय आहे ना. अजितदादांनी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर युती करण्याचा निर्णय घेतलाय, आघाडी करण्याचा निर्णय घेतलाय. हा त्या दोन पक्षातला वैयक्तिक बाब आहे. आणि पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ते आमच्यासोबत असणारच नाहीत ही सुरुवातीपासून त्यांची भूमिकाच होती.
सर, पुण्यातल्या पुण्यातल्या जागा वाटपाबाबत काय ठरलंय सर?
सर, जागा वाटपाबाबत तुमचं काही बोलणं झालंय का? एवढी मोठी बैठक तुमची आता पार पडली, अनेक उमेदवारांनी एबी फॉर्म देत तुम्ही त्यांना अर्ज देखील भरायला लावलाय, तर जागा वाटपाचा हा फॉर्म्युला चुकतोय
सर, पुण्यात.
सर, जागा जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि तुम्ही किती एबी फॉर्म दिलेले आहेत या
का तुमचा?
नाही, मी सांगतो ना, स्वाभाविक ज्यावेळी एकमत होत नाही त्यावेळी बोलणीसाठी असेल किंवा अन्य गोष्टींसाठी आमची दारं उघडी आहेत, हे मी मगाशी देखील सांगितलं.
पुण्यात?
आम्ही जे काही एबी फॉर्म दिलेले आहेत त्याचे पूर्ण आता फॉर्म भरून झाल्यानंतर माहिती आमचे स्थानिक पदाधिकारी आपल्याला देतील. पण आम्ही फ्लेक्झिबल आहोत हे अनेक वेळा सांगितलेलं आहे. म्हणून सकाळी मी आल्या आल्या सांगितलं की जे स्टेटमेंट केले की युती तुटली, ती युती कुठेही तुटलेली नाही. युतीच्या संदर्भामध्ये सगळ्या चर्चा सुरू आहेत. आम्ही एबी फॉर्म भरून ठेवलेले आहेत. जी काही तडजोड मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करतील ती आम्हाला बीजेपीच्या आणि आमच्या आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मान्य करावं लागेल. हा पक्षश्रेष्ठींचा आदेश आहे.
संजय शिरसाटांना तिकडे तिकडे कार्यकर्त्यांची शेवटी माफी मागावी लागली. आत्ता मगाशी जेव्हा नीलमताई वरती बसले होत्या, बाहेर कार्यकर्त्यांची सगळी झुंबड उडली होती, सगळे अग्रेसिव्ह झाले होते की प्रत्येकाला पाहिजे होता. मुद्दा हा आहे की शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या मित्रपक्षाने तुम्हाला गाफील ठेवलं म्हणून शिवसेनेवरती वेळ आली का? कारण सुरुवातीलाच ह्या तडजोडी झाल्या असत्या तर कदाचित गोष्टी स्मूथली फंक्शन
याचं उत्तर मी सकाळी दिलेलं आहे की एकत्र एकोणतीस महानगरपालिकेची निवडणूक ही पहिल्यांदाच होते. त्याच्यामुळे नेते प्रत्येक म्हणजे वरिष्ठ नेते जे आहेत, जे निर्णय घेणारे नेते आहेत, हे स्वाभाविक बिझी असणं म्हणजे क्रमप्राप्त आहे, त्याच्यामध्ये काही नाही. त्याच्यामुळे तो संवादात आम्ही कुठेतरी कमी पडलो असू, पण आमच्याकडे चार दिवस आहेत ना, त्याच्यामध्ये आम्ही चर्चा करू.
कार्यकर्त्यांशी तुम्ही चर्चा केलेली आहे, कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, किती जागा घ्याव्यात पुणे महापालिकेत, म्हणजे निवडणुकीसाठी किती जागा?
नाही, आता पहिली आता पहिली गोष्ट अशी आहे की आम्ही किती एबी फॉर्म दिलेला आहे संध्याकाळी आपल्याला कळेल. आम्ही पुन्हा एकदा कार्यकर्त्यांशी चर्चा करू. आपल्याला तीन दिवस आहेत ना, आणि तीन दिवसात आपल्याला पण काही काही टप्प्याटप्प्यानं आम्हाला द्यायचं आहे.
तुम्हाला अपेक्षित किती जागा
प्रॅक्टिकली हे शक्य आहे का? एवढे फॉर्म भरलेले प्रॅक्टिकली हे तुम्हाला शक्य वाटतंय का की एवढे एबी फॉर्म पाठीमागे घेता येतील आणि तरी देखील आपल्याला म्हणता येईल की युती अबाधित आहे आपली?
मी काय सांगितलं, शेवटी प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. एकमत जर जागावर झालं नाही तर शेवटी प्रत्येक पक्षाचा एबी फॉर्म दिला जातो. या संदर्भात मगाशी देखील मी सांगितलं की मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोललो, स्वतः आमच्या पक्षप्रमुखांशी बोललो, मी स्वतः चंद्रकांत दादांशी बोललो आणि त्यांच्याशी चर्चा करून आम्ही हे एबी फॉर्म भरलेले आहेत. त्यांनी देखील भरले, आम्ही देखील भरले. मी रेकॉर्डवर तुम्हाला सांगतो ना.
किती भरले तेवढं सांगा.
मग ते सांगतील ना, आता माझ्याकडे तो आकडा नाही आहे.
सकाळी नाना भानगरेंनी सांगितलं
एक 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 मिनिट एक मिनिट साहेब, एक मिनिट. आपण प्रत्येक गोष्ट निगेटिव्ह घेण्यापेक्षा थोडं आपण पॉझिटिव्ह घेऊ. आताही फॉर्म भरण्यासाठी प्रचंड गर्दी त्या कार्यालयामध्ये आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की आम्ही अमुक अमुक फॉर्म भरले आणि त्याच्यात वीस वाढले, तर अजूनही तिथं आहेत ना. त्याच्यामुळे ती यंत्रणा पूर्ण सुरळीत होते, आमच्याकडे आकडेवारी येऊ दे आणि मग तुम्हाला आम्ही सांगून नाही कुठे म्हटलं.
भारतीय जनता पार्टीकडून किती जागा पाहिजेत हे तुम्ही ठामपणे का सांगू शकत नाहीये की आम्हाला एवढ्या युतीमध्ये जागा हव्या आहेत किंवा कार्यकर्त्यांची
पण मला मला काय असं वाटतं की तुम्हाला वाटतं की आम्ही ठामपणानं सांगावं, पण आम्हाला जर वाटतच नसेल ठामपणानं सांगावं, आम्ही जसं मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्हाला आश्चर्याचा धक्का दिला नव्वद जागा घेऊन, तसं जर द्यायचं असेल पुण्यामध्ये, आणि तुम्हाला पण तीन चार दिवस हे मिळेल ना की असं
कार्यकर्ते असं तर नाही की पुणे
नाही सर, कार्यकर्ते रडायला लागले म्हणून विचारतोय.
सर, असं
त्यांचा विश्वास नाही वरिष्ठ नेत्यांवर.
कार्यकर्त्यांचं बघा ना, कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, पत्रकारांना धक्का देतात.
असं तर नाही ना की मुंबईमध्ये जास्त जागा पाडून
आपण आपण साहेब, आपण माझी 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 विनंती आहे आपल्याला, मी एकदा सांगतो, आमच्या कार्यकर्त्यांकडनं चुकून धक्का लागला असेल तर आम्ही पाहिजे ते दिलगिरी व्यक्त करतो, पण अशा पद्धतीनं पत्रकारांना धक्का बिक्का मारणं काय झालं काय मला माहीत नाही, असं होणार नाही.
नाही नाही
धक्का म्हणजे राजकीय धक्का, राजकीय धक्का.
तुम्हाला धक्का बसला म्हणजे नाही, माझ्या लक्षात आलं, माझ्या लक्षात आलं.
धक्के बसतात त्या पद्धतीचा धक्का.
नाही नाही, त्यांना पत्रकारांना बसलेला धक्काबाबत बोलता येत.
अर्धा राजकीय होता, राजकीय धक्का.
आम्हाला असे फॉर्म भरावे लागले म्हणून त्यांना धक्का बसला असं मला म्हणायचं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही युती तोडली, अखेरच्या क्षणी जाहीर नाही, पुण्यामध्ये
परत एकदा सांगतो, तुम्ही किती वेळा युती तोडली, युती तोडली, युती तोडली म्हणून माझ्याकडनं काही वधून घेण्याचा प्रयत्न करत असाल तरी मी सांगतो की संभाजीनगरमध्ये देखील एबी फॉर्म भरले गेलेले आहेत, त्याच्यावर सांगोपांग चांगली चर्चा होईल आणि त्याच्यातनं चांगला निर्णय होईल.
फॉर्म माघारी घेण्याच्या दिवसानंतर देखील फॉर्म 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 माघारी
नेते म्हणतात की आमच्यासोबतची त्यांनी युती तोडली आहे, तुम्ही म्हणतात की युतीची चर्चा सुरू आहे.
मी मगा तुम्ही सकाळी कदाचित होता की नाही मला माहीत नाही, मी असं तुम्हाला सांगितलं की शिवसेनेमार्फत अधिकृत भूमिका एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानं मी मांडतोय. मला ते अधिकार आजच्या दिवसापुरते साहेबांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की जरी संजय राठोड साहेबांनी किंवा संजय शिरसाट साहेबांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असल्या, त्या बघूनच मला साहेबांनी सांगितलं की पक्षाच्या भूमिका ही मांडती मांडली मी.
भाजपच्या नेत्यांनी सांगितलं की शिवसेना आमच्यासोबत युती तोडली, तुम्ही म्हणता की
तुम्ही म्हणता पॉझिटिव्ह.
माननीय बावनकुळे साहेब बावनकुळे साहेबांनी सांगितलं का? माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं का? माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं?
मंत्री अतुल सावे जे पालकमंत्री आहेत, परत भागवत कराड तिथले स्थानिक नेते आहेत, ते जर ऑन कॅमेरा महायुतीमध्ये संवाद नाही असं म्हणायचं मग आम्ही.
साहेब, नेते नाही, तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही ठरवा. हा मुद्दा हा असा आहे, परत कदाचित चौथ्यांदा माझं रिपीट होईल काय, तुमचे शब्दप्रयोग असतील, युती तुटली, युती तोडली, कुठेही युती तोडलेली नाही. पुण्याच्या बाबतीत मगाशी देखील मी सांगितलं आणि तोच क्रायटेरिया महाराष्ट्रामध्ये आहे. जिथं जिथं अशा पद्धतीचे एबी फॉर्म भरले गेलेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही संवाद साधू. आम्हाच्यासारख्यांना तिथं जावं लागलं तर आम्ही तिथं जाऊ, पण आम्ही तुम्हाला चांगला रिझल्ट देऊ.
बरं, तुम्ही म्हणता पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोला तर माझ्याकडे पॉझिटिव्ह प्रश्न आहे. माझं असं म्हणणं आहे की पुण्यात शिवसेनेच्या वृद्धीसाठी तुम्ही भाजपच्या किती लोकांना एबी फॉर्म मागे घ्यायला लावणार आहात, म्हणजे तुमच्या वृद्धीसाठी?
ती यादी जाहीर झाल्यावर कळेल ना तुम्हाला.
सर सर तुमच्या जागा किती आहेत? निवडून किती येतील? तुम्हाला काय अंदाज आहे?
पुण्यामध्ये पत्रकार सगळ्यात जास्त ज्या पक्षाची दखल घेतील तो पक्ष शिवसेना असेल, धनुष्यबाणाचा.
जागेची अपेक्षा.
साहेब साहेब प्रश्न असा आहे की अनेक तुमच्या ज्या पुण्यातले पदाधिकारी आहेत त्यांनी भाजपसोबत बैठक केली, तुम्ही देखील आज पुण्यात आलाय, तुम्ही युतीसाठी आग्रही असल्याचं दिसतंय, पण भाजप युतीसाठी आग्रही नाही, मग शिवसेना भाजपच्या पाठीमागे लागली का की आमच्याशी युती करा?
गरज तुमची आहे असं वाटतंय कुठंतरी.
पण मी काय म्हणतो, आपण आता मगासपासून प्रश्न उत्तर करतोय.
असे हा हा महत्वाचा प्रश्न आहे साहेब, शिवसेना पाठीमागे लागली का भाजपच्या?
ऐका ना, ऐका ना, सांगतो ना. नाही, प्रश्न तोच असला तरी उत्तर पण तेच आहे. म्हणजे प्रश्न जरी वेगळा असला तरी उत्तर तेच आहे.
सर, सर एक हिंदी एक हिंदी सवाल है आज की
उत्तर उत्तर ऐका ना,
ऐका ऐका
हाँ तो उत्तर सांगा.
उत्तर ऐका ना.
तेच उत्तर आहे ना, मी सांगितलं ना तुम्हाला.
ऐका, अगदी फॉर्म विड्रॉ करेपर्यंत जरी भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात असतील तरी देखील तुम्ही हेच म्हणणार आहे का की युती अजूनही अबाधित आहे आमची?
हो, तीन तारखेपर्यंत वाट बघा ना जरा.
सर,
आपण सगळं अगोदरच का ठरवतो? म्हणजे माझी विनंती आहे, आपण ठरवलं सगळं जे आहे तेच आम्ही मान्य करावं अशी भूमिका देखील असता कामा नये. माझं मत असं आहे की तीन तारखेपर्यंत जर काही झालं नाही तर आम्ही तीन तारखेला सांगू ना आम्ही काय करणार आहोत ते.
तोपर्यंत कार्यकर्त्यांनी शांत राहायचं.
सर पुणे सर पुणे को लेके युति की एग्जैक्टली क्या स्ट्रेटेजी प्लान हुई है, क्योंकि सुबह तक आपके कार्यकर्ता कह रहे थे कि वो इंडिपेंडेंटली लड़ना चाहते हैं.
सांगितलं ना. नहीं, इसके बारे में हमारे जो नेतागण हैं उनसे हमने बात की. जो सुबह मैंने कहा था कि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब और एकनाथ शिंदे साहब फाइनल डिसीजन लेंगे. हमारा डिस्कशन एक मत से नहीं हुआ, इसलिए हमने वो ए बी फॉर्म दिए हैं और उसके बारे में फाइनल डिसीजन दोनों बैठ के करेंगे.
साहेब साहेब भाजप आणि शिवसेना जागा वाटपाचा फॉर्म्युला कुठला?
सर, ये संजय राउत ने संजय राउत की प्रेस कॉन्फ्रेंस जो सुबह हुई है बी एम सी इलेक्शन पर, उसमें हिंदी में बताइए सर कि जो दावे किए जा रहे थे उनके पेपर के थ्रू और उनके प्रेस कॉन्फ्रेंस के थ्रू, लेकिन आपको नब्बे सीटें मिली हैं, क्या कह रहे हैं आप बी एम सी इलेक्शन में?
पहिला
नहीं, हमको नब्बे सीट मिली है इसलिए उनको दुख हुआ है ना, लेकिन उन्होंने आत्मचिंतन करना चाहिए. जो नगर पालिका की स्थानिक स्वराज्य संस्था की इलेक्शन हुई थी उसमें उनको कितना यश आया है वो भी आत्मचिंतन करना चाहिए. वो पांच नंबर पे है, उनके आगे शरद पवार साहब की एन सी पी है, ये तो देखना चाहिए. गिरे तो भी टांग ऊपर, ऐसी बात नहीं होनी चाहिए.
बी एम सी इलेक्शन में आप लोगों की परिस्थिति कैसी होगी, कैसे आप लोग अलायंस में जा रहे हैं?
स्ट्राइक रेट हमारा अच्छा रहेगा और एक सौ पचास से आगे हम रहेंगे. ठीक आहे, धन्यवाद.
उद्या साहेब, काय काही ठिकाणी पुण्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत होऊ शकते का भाजपबरोबर?
म्हणजे महायुती झालीच नाही तर मैत्रीपूर्ण लढत होईल.
तर
तुम्ही बघा, नवीन नवीन पर्याय तुम्हीच आम्हाला देता.
अहो, आम्ही हे सगळे प- पर्याय मंत्री साहेबांना माहिती आहे.
तुम्हाला पण तुम्हाला पण तुम्हाला पण धन्यवाद. आमची युती टिकावी यासाठी तुम्ही पण जे प्रयत्न करताय आणि पर्याय सुचवताय त्याबद्दल धन्यवाद.
पंचवीस
चला निघूयात आता.